जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. येत्या सहा तारखेला रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे. संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये हा सोहळा साजरा होणार आहे. उदगीरमधील देखील ती सर्व धर्माच्या वतीने हा सोहळा साजरा करण्यात येणार आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संपूर्ण चौकात खड्डेमय झालेला आहे. आजूबाजूला प्रत्येक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. या सोहळ्याला अनेक लोक येणार आहेत. नगरपालिकेला बी एन सीला माझी विनंती आहे की जे खड्डे पडले आहेत रस्त्याचे ते तात्काळ सहा तारखेच्या आत खड्डे बुजवावे अशी कळकळीची विनंती आमची आहे. कारण आमचं कसं झालं आहे, बुड्ढी सच बोलते लेकिन सुनता कोण आहे? आमचा विरोधासाठी विरोध नाही आहे, आम्ही फक्त प्रशासनाला सूचना करतो. ज्या ज्या कामा ठिकाणी अडथळे आहेत त्या ठिकाणी सूचना करण्याचं काम प्रशासनाला करण्याचं काम बहुजन विकास अभियान गेल्या तीस वर्षापासून करत आहे आणि सातत्याने आम्ही करत राहणार आहोत. उदगीरमध्ये अनेक नाल्या त्याच्यामध्ये तुंबले आहेत, अनेक नाल्यातून पाणी जात नाही. बरं, चौकाच्या रस्ते रस्ते सगळे सगळे जलमय होत आहेत. एका पाच ते सात दिवसामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे असं सांगण्यात येत आहे. म्हणून नगरपालिकेला विनंती आहे, जे जे नाल्या तुंबले आहेत, जे रस्ते तुंबले आहेत त्या नाल्याचं पाणी देखील काढण्यात यावं. समतानगरला आम्ही गेले अनेक दिवसापासून आंदोलन करतो. त्या ठिकाणी गुडघ्याच्या पाण्यामध्ये लोकांना जावं लागत आहे. मला त्या ठिकाणी सुद्धा विविध आंदोलन करून काम नगरपालिका हाती घेत नाही. म्हणून आता बहुजन विकास अभियान सर्व कामासाठी येत्या चार ते दोन दिवसामध्ये आम्ही असं पुन्हा एकदा आंदोलन करून नगरपालिकेला जाहीर करण्याचं काम आम्ही करणार आहोत हे सांगितलो. जय भीम, जय शिवराय.